ए रे, दोघांना असं लय काठी काठी मारी चप्पल पण त्या आज्या. मी नाही काम करीत, चाल. मी काम नाही करत.
हाय मित्रांनो, नमस्कार. मी रोहित जोशी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी खूप महिन्यानंतर ब्लॉग चालू केला, कारण माझी तब्येतीमुळं मला ब्लॉग चालू करताना आला. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे काळुंबाच्या मंदिरात. आमच्या कालच मी मुंबईवरून गावात आलो काही कारणास्तव. तर आपल्या रुपेश मेंदारकर यांच्या मुलीचं म्हणजे यांचा नवस होता, तर तो आपण नवस फेडायला आपल्या गावदेवी काळुंबा मातेकडे चाललो आहे. तर खूप म्हणजे खूप दिवसाने आलो मी आता मंदिरात जाण्यासाठी. तर हा आपला गावचा निसर्ग बघा तुम्ही. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत आपला निसर्ग दाखवणारच आहे, पण हे जे आजूबाजूचा परिसर बघा, हे जे आपल्या गावातच पाहायला भेटेल. तर चला मित्रांनो, चालत चालत आलो आहे मंदिरापाशी, चाललो आहे आईला भेटण्यासाठी, आईचं दर्शन घेण्यासाठी. आणि तिच्याकडं आपण जर मनोभावी प्रार्थना केली तर ते पूर्ण होतंच वर्षाच्या आतमध्ये. तर ते वर्षानंतर आपण ते फेडायला यायला सुद्धा लागतं. जर आपण काही मागतो तर आपल्याला तिथं परत जाऊन तिची भेट घेऊन तिच्याकडं गाराणं घालून ते पूर्ण करावं लागतं. तर आता आपण चाललो मंदिरात. बघताय हा पूर्ण परिसर, हा निसर्ग परिसर हा फक्त कोकणातच पाहायला भेटतं. आणि असा हा कोकण आपला मंडणगड तालुक्यामध्ये खाली आहे. पूर्ण कोकणपट्टा हा आपला तिथूनच चालू होतो, जिथून आपली सुरुवात होते. म्हणजे मुंबई सोडल्यानंतर जे गोवा पुणा हायवे लागतो तिथून आपले हे कोकणपट्टा चालू होतो. तर असा हा आपण कोकणातून आता आपण चाललो रानातून काळुंबाच्या मंदिरात. तर हा बघा, बघता एवढा हे बघा मित्रांनो, हा समोर आहे तो रुपेश दादा, पाठी आहे तो आत्याचा मुलगा. तर आता आम्ही चाललोय मंदिरात. हा बघा, हे असं आम्ही ह्या वाटेने जातो मंदिरात. काही लोक गाडीने गेलेत आणि आता आम्ही चाललोय चालत. तर मित्रांनो, आता आपण चढतोयच आणि आता तुम्हाला दाखवतो की आईच्या दरबारात जाताना एक छोटंसं गाव लागतं, नांदगाव. त्या गावाचं नाव आहे नांदगाव आणि नांदगाव गावची आई काळुंबा माता. तर छोटंसं डोंगराच्या मध्यभागी ते गाव आहे आणि डोंगराच्या वरती आई काळुंबाचं मंदिर आहे. तर हे बघा मित्रांनो, हे आहे नांदगाव गाव. मोजून 30-40 घरं असतील इथं. ती पण सुंदर अशी घरं आहेत. दम लागलाय खूप. हा बघा, हे गाव आहे नांदगाव. हा आमचा जुना रस्ता आहे मित्रांनो. या रस्त्याने आम्ही खूप वेळा जातो, गाडीचा प्रवास कमी करतो, पण ह्या रस्त्याने आम्ही काळुंबाच्या मंदिरात जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे एक माझा मित्र राहतो सागर खाडे म्हणून, म्हणजे कॉलेज हायस्कूलचा मित्र आहे माझा. तर बघूया तो घरी आहे का. हा त्याचं घर आहे. सागर, ए सागर, काय रे झोपलास? मित्रांनो घरी आहे पण तो झोपलाय आता, राहू द्या, नंतर येताना बघू. तर चला, हाय नांदगाव.
हे चौकशी आहेत ना.
आम्ही आहे ना मित्रांनो, जर खालून आलो ना वरती चढलो की इथं आम्ही पहिल्यांदा पाणी पितो. तर हे पाणी खूप चांगलं लागतं. ते नांदगाव विहिरीमधून पाणी येतं हे.
पाणी.
ह्या वाटेने आपल्याला जायचं आहे काळुंबाच्या मंदिरात. तर कसं आहे माहिती आहे, इथून आपण चालायचं ना, पहिले ही वाट नव्हती इथे. ठीक आहे, तो तुम्हाला रस्ता दिसतोय ना, हा पहिला नव्हता, आत्ता बांधण्यात आलेला आहे.
तुझी बरं आहेत ना?
परत इथून वाट काढली गेलेली आहे. ही बघा, ही इथून वाट काढण्यात गेलेली आहे, ती रस्त्याला भेटली.
हा. भारी केलं रे, पायऱ्या केल्या.
हां, ह्या पायऱ्या झालेल्या आहेत आता, म्हणजे
आजी कधी झाल्या पायऱ्या?
काय टेन्शन नाही. म्हणजे तुम्ही जर येत असाल ना इथं, तर आता काय इथून जाण्याचा म्हणजे इथं गाड्या पण येतात आता. आणि हा पायऱ्या आत्ताच झालेल्या आहेत, जवळजवळ एक दीड वर्ष झालं असेल,
चल, एक दोन मिनिटं.
एक दीड वर्ष झालं. आणि ही होळी आहे आपल्या गावदेवीची, इथं होळी लागते गावदेवीची. मागच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला दाखवलेलं आहे. हा बघा, हा रस्ता येतो इथून गावात जाण्यासाठी.
तू बाबू म्हणतात.
तर मित्रांनो फायनली आता आपण मंदिराजवळ पोहोचतोयच. तुम्ही ज्या क्षणाच्या आतुरतेने वाट पाहत होतात काळुंबा आईचं दर्शन, तर ते आज आपण घडवणारच आहे तुम्हाला. आणि त्या निमित्ताने, तुमच्या निमित्ताने मी सुद्धा आईचं दर्शन घेईन. चला तुम्हाला दाखवतो आई काळुंबा देवीचं मंदिर. हे बघा मित्रांनो, आपल्या गावदेवीचं मंदिर. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दर्शन घडवतो आईचं. तर चला, आईच्या बाहेरचा फक्त निसर्ग बघून घ्या मित्रांनो, काय आहे तो जो दिसतोय ना तुम्हाला, ती आपली खाडी आहे सावित्री नदी. तिथं आपले मच्छीमार धंदा करतात, मतलब जाले लावतात मच्छी पकडण्यासाठी. तर ही आपल्या आईची नंतर आपल्या कोळ्यांवरती सुद्धा आहे. असं नाही की फक्त इथल्या रहिवाशांवर आहे, अन्य इथल्या आजूबाजूच्या गावावर आहे, नाही, तर आपल्या कोळीवाड्यात सुद्धा आईचं दर्शन होतं. आपली आई आपल्या दर्शन द्यायला येते. तर बघा इथं राखणीसाठी प्रत्येकाला रूमा दिलेली असतात, आपलेच गाववाले आहेत. होय. चला मित्रांनो, आता आपण फायनली मंदिराजवळ पोचलोच. तर बघितलं तुम्ही हा परिसर, आईच्या अंगणाजवळचा परिसर हा. तर चला आपण आईचं दर्शन घेऊया. चला मित्रांनो, आपण पोचलो फायनली मंदिरात. ठीक आहे, आपल्या गावदेवीचं दर्शन.
ते आता तू मान्यता दिली आणि त्यांचं जे काय काम आहे तो काम मनासारखा पूर्ण करून त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतर तुला काय मानपान अधिक द्यायचं आहे ते नंतर ते देणार आहे. तर तो काम त्यांच्या मनासारखा पूर्ण व्हायला पाहिजे आणि करून दिला पाहिजे. तर तिथं कुठला काय अडी.
चला तर मित्रांनो, आता बघताय आपल्या देवीचा नवस देऊन झाला, कोंबडे कापलेत आणि हे बघा आता चिकन वगैरे तयार आहे, रेडीमध्ये करून ठेवलेलं आहे.
आचार्य ताण चाललो आचार्य जेवणारा.
या साईडला पण आमच्या घरातली राखण आहे, आमच्या घरात कुटुंब आहे बघ, केशवांनाची आमच्या राखण आहे, पुष्पा काकू
हे आमचा पण पोरका.
आहे बघा. ओ डुलो आजी, डुलो आजी, डुलो आजी, डुलो. काय खाला कांदो फक्त आता हलवा घेतलोय, आता मगापासून काही नाही, बसून होते. काशी मावशी वगैरे आहे बघा. ह्यांचा नवस होता रुपेश पेंजारकर आणि पिंकी वहिनीचा, त्यांचा नवस झालाय आता फेडून. तर आता आपला जेवणाचा कार्यक्रम चालू होते इथं. तर हे झाल्यानंतर मग थोडा वेळ आपल्या देवीला नवस देऊन मग आपण नैवेद्य दाखवून दिला, मग आपण जेवणार आहे. हा बघा मित्रांनो, आता पाऊस पण सुरू झालेला आहे, सकाळपासून पाऊस पडत आहे. इथला परिसर बघा, असं आजूबाजूला नुसते झाडं झुडप आहेत, ह्या साईडला देखील आणि इकडं पण.
तर मित्रांनो, आता आपला चिकन वगैरे सगळं शिजून झालेलं आहे. देवीला नवस साडी ओटी वगैरे देऊन झालेलं आहे. तर आता आपल्या जेवणाचा थोडाच टाईम म्हणजे थोड्या वेळाने आपण जेवायला सुरुवात करूच. तर आपण आधी कोकणामध्ये आलो आहे तर कोकणाचा निसर्ग बघून घ्या, कारण की कोकणामध्ये सहसा असं कोणाला बघायला भेटत नाही. आणि जर आलास तर त्याचं खूप चांगलं नशीब असतं की हे कोकण पाहायला भेटतं आहे. आणि कोकणामध्ये खूप असे असे डोंगर असतात, आजूबाजूला झाडाझुडपे, तुम्हाला चांगलंच माहिती आहे की कोकण काय आहे. तर हे बघा.